आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. उंबरे येथील दुर्घटनेतील कंपनी मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, भाजपची मागणी. मालकावर गुन्हा दाखल न झाल्यास तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा भाजपच्या कार्यकर्त्यांचा इशारा. उंबरे गावाजवळील सम्राज कंपनीचा माती भराव सुरू आहे. या ठिकाणी संरक्षक भिंत कोसळली असून काम काम करणारे सहा कामगार जखमी झाल्याची घटना गुरुवार दिनांक पाच नोव्हेंबर रोजी घडली असता जखमी कामगारांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर उपचारादरम्यान दोन कामगारांचा मृत्यू झाल्यानं याबाबत अनेकांनी हळहळ व्यक्त केली. तर याबाबत भाजपा आक्रमक झाली असून भाजपचे विधानसभा युवा मोर्चा अध्यक्ष प्रसाद पाटील यांनी प्रशासनाला निवेदन देत कंपनी मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी खालापूर पोलीस ठाणे व तहसील कार्यालयात निवेदन देत केली असून जर मालकावर गुन्हा दाखल झाला नाही तर भाजप पुढील काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. निवेदनातून भाजपाचे विधानसभा युवा मोर्चा अध्यक्ष प्रसाद पाटील यांनी प्रशासनाला निवेदन देताना म्हणालेत की सम्राज कंपनी उंबरे इथं दिनांक पाच डिसेंबर रोजी एक मोठी दुर्घटना घडली असून कंपनीचं काम करणाऱ्या दोन कामगारांच्या मातीच्या ढिगाऱ्याखाली दबून मृत्यू झालाय. तसेच चार कामगार गंभीर जखमी झाले. सदर कंपनीनं केलेला माती भराव व केलेलं उत्खनन हे पूर्णपणे अवैध असून कंपनीनं अतिशय अल्प प्रमाणात रॉयल्टी भरून मोठ्या प्रमाणात उत्खनन व भराव करून शासनाचा करोडो रुपयाचा कर बुडवून स्वतःच्या फायद्यासाठी मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल करून पर्यावरणाचा ऱ्हास करण्याचं काम सदर कंपनीनं केलेलं आहे. सदर कंपनीनं केलेलं बांधकाम हे कोणतेच आर्किटेक्चर प्लॅन न घेता केल्याचं दुर्घटनेमुळे समोर आलंय. तर एकूणच त्या कामाच्या ठिकाणची स्थिती पाहता सदर घटनेला कंपनी मालक जबाबदार असून सदर कंपनीच्या मालकावर निष्पाप कामगारांचा बळी घेतल्याप्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा भारतीय जनता पार्टी खालापूर तर्फे लवकरच तहसील कार्यालय खालापूर इथं धरणे आंदोलन करण्यात येईल, त्यास प्रशासन पूर्णपणे जबाबदार असेल असा इशारा प्रसाद पाटील यांनी निवेदनातून दिलाय.